नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिवहरा रामा केदार आज तुम्हाला SRT शेतीबद्दल काही माहिती देणार आहे आणि आपली SRT शेती बघायला आपल्याकडे पाहुणे आले, सांगा त्यांना.
नमस्कार, माझं नाव उद्धव शाहू वराट, राहणार तोंडोळे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
रिटायर मेजर आहे ते.
मी CRPFमधून रिटायर झालेलो आहे. माझ्याकडे 10 एकर शेती आहे आणि मी SRT तंत्रावर आणण्यासाठी केदार सराचं मार्गदर्शन यावर्षी घेत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, कुठलीही जमीन जमीन एकदाच नांगरणी करायची आणि जमीन एकदा नांगरणी केली की त्याला आपल्याला बेड पाडून घ्यायची. आणि बेड का पाडायचे की आपल्याला जमीन परत 10, 5, 10, 20 वर्षे जवळजवळ होईल तेवढी नांगरणी बंद करायची. बरं, नांगरणी का बंद करायची की आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणू असतात, जसे आपल्या रक्तात जीवाणू असतात तसे आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणू असतात. ते सूक्ष्म जीवाणूची संख्या वाढवण्यासाठी आपल्या नांगरणी बंद करायची. सूक्ष्म आपण जर नांगरणी केली तर आपले भूकंप करतो जीवाणूचा, भूकंप म्हणजे पूर्णपणे मारून टाकतो. आणि टेम्परेचर एवढं असतं उन्हाळ्याचं 35-40 सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर गेलं असतं, तर त्या टेम्परेचरमध्ये आपल्या जमिनीमध्ये जीवाणू शिल्लक राहत नाहीत. तर आपल्याला जमीन न नांगरता आपल्याला जीवाणू शिल्लक ठेवायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जमिनीला काय देतो का, आपण जमिनीला आतापर्यंत रासायनिक खत किंवा शेणखत, हे जीवाणूचं अन्न. जीवाणूचं अन्न काय आहे, सूक्ष्म जीवाणूचं अन्न आहे कुजलेलं गवत आणि जे आपण पिकवलं, जे आपण कपाशी, तूर, सोयाबीन, उडीद जे काय त्याची मुळं जमिनीत ठेवायची, हे जमीन सूक्ष्म जीवाणू. आपण कुठल्याही पीक येऊ कापून घ्यायचं. आता मी कपाशी कापून घेतली शेतकरी मित्र, बघा हे बघा मागच्या वर्षी उडीद आपलं हे बघा मागच्या वर्षीचे कुठलं होतं, पण मी ते वरबडून घेतलं आणि वरबडून घेतलं आणि ते गेलं पूर्णपणे. आपल्याला असं नियोजन करायचं, असं नियोजन केलं की आपली शेती पीक माती बलवान होते. आपल्याला महत्वाचे म्हणजे माती बलवान करायची. माती बलवान जर पीक बलवान असेल तर बोला बरं सर, तुम्हाला काय अजून प्रश्न असतील तर विचारा मला.
सर, तुम्ही किती वर्षापासून?
4 वर्ष. फायदा म्हणजे फायदा असा होतो आपल्याला बैलाने किंवा म्हशीने कशाने पाय घालायची गरज नाही, कारण आपण नांगरणीच करतो. नांगरणी करायचा विषय येते, नांगरणीचा खर्च वाचतो, पायचा खर्च वाचतो, पेट्रोलचा खर्च वाचतो. चांगलं असं.
ठीक आहे, याच्यापासून
आपण हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला. जर आपण आता यामध्ये कपाशी आणि कपाशीनंतर जर आपल्याला दुसरं पीक घ्यायचं असेल तर आपल्याला त्या पारंपरिक शेतीमध्ये काय करावं लागतं, कपाशी उपटून काढावं लागते किंवा ट्रॅक्टरद्वारे काढावं लागते आणि परत त्याला रोटावेटर किंवा नांगरणी करावं लागते. तर याला तसं काही करायचं नाही. कपाशी ब्रश कटने किंवा कोयत्याने काढा, तुम्हाला जे अडचण होईल त्याने करा. आणि ह्या बेडवर तुम्ही दुसऱ्या पिकाची कुठलीही टोकन करू शकता. उदाहरणार्थ कांदा करू शकतात किंवा उडीद करू शकतात, सोयाबीन करू शकतात. म्हणजे आपल्याला वेळ, जसं पारंपरिक शेतीमध्ये वेळ खर्च होतो आणि पैसाही खर्च होतो आणि मानसिक टेन्शन राहतं, तसे याला मानसिक टेन्शन राहत नाही आणि वेळही खर्च होत नाही आणि पैसाही खर्च होतो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमचा असा महत्त्वाचा प्रश्न होता.
आणि जर अशा प्रकारे जर आपण शेती केली तर आपण आपली माती बलवान होते. बलवान का होते की आपण गवत कुजवतो आणि हे मुळं जमीन होतो, तर याच्यामध्ये सूक्ष्म जीवाणू तयार होतात आणि सूक्ष्म जीवाणू तयार झाले तर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. शेतकरी मित्रांनो, माझा नंबर आहे 9527140299. यावर तुम्ही कॉल करून काही प्रश्न विचारू शकता. अशा प्रकारे आपण आज माहिती दिली आहे. जय जवान, जय किसान.
जय किसान.